हॅलो.
हॅलो.
नमस्कार सर, मी रिलायन्स ऑफिसमधून बोलते, शर्वरी पाटील. तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून बोलताय ना?
हा बोला ना. हो ना मॅडम, बोला ना.
हा सर, रिलायन्स कंपनीने नाशिकमध्ये एक कार्यक्रम आयोजित केला आहे, तर त्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी मी कॉल केला होता.
अच्छा.
तर दोन मिनटं वेळ असेल तर मी बोलू शकते का?
अच्छा. हो ना मॅडम, बोला ना.
हां सर, आपला जो कार्यक्रम आहे ना तो फॅमिली बेस्ड कार्यक्रम आहे मॅरिड कपलसाठी, म्हणून विचारते, तुम्ही मॅरिड आहात का सर?
अच्छा. हो ना मॅडम, आहे ना.
ओके, आणि वय काय तुमचं?
वय आहे बत्तीस.
बत्तीस.
हो.
ओके, ठीक आहे सर. ॲक्च्युली रिलायन्स कंपनीने आहे ना काही मोबाईल नंबरचा ऑनलाईन सर्वे केला होता, तर यामध्ये Idea, Vodafone, Airtel, Aircel, Jio अशा सगळ्या सिमचा समावेश आहे आणि यामधून कंपनीने दहा मोबाईल नंबर सिलेक्ट केले.
अच्छा. अच्छा. अच्छा.
तर यामध्ये सर हा जो तुमचा नंबर आहे ना तो सिलेक्ट झाला आहे आमच्या सर्वेद्वारे, तर त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
अच्छा.
तर सर, असा सिलेक्टेड दहा नंबरच्या परिवारांसाठी, म्हणजेच या दहा परिवारांसाठी सर हा कार्यक्रम आयोजित केला आहे कंपनीने नाशिकमध्ये.
हम्म, हम्म,
तर कार्यक्रम आपला मार्गदर्शनाचा असेल सर. इथे तुम्हाला तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणाबद्दल, परिवाराच्या आर्थिक नियोजनाबद्दल, तुमच्या पेन्शनबद्दल आणि कन्यादान योजनेबद्दल मार्गदर्शन दिलं जाणार आहे.
हम्म. अच्छा.
आणि त्याचसोबत तुम्ही हा जो दोन तासांचा वेळ आमच्या कंपनीला देताय, तर या वेळेच्या बदल्यात कंपनी वेळ देत आहे आमच्या कंपनीला दोन तासांचा, तर या वेळेच्या बदल्यात कंपनी तुम्हाला या तीन भेटवस्तू देणार आहे सर.
अच्छा.
म्हणजे तुम्ही ते कुपन स्क्रॅच करायचं, तर स्क्रॅच केल्यानंतर त्यामध्ये तीन भेटवस्तू निघतील, तर त्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला दिल्या जाणार आहे.
हम्म, अच्छा.
तर मी ज्या पुढच्या आठ भेटवस्तू सांगेन तर त्यापैकी त्या तीन असतील सर.
हम्म,
जसं की पहिलं म्हणजे सोन्याचं नाणं असू शकतं, गोल्डन कॉईन, दुसरं स्मार्टफोन असू शकतो, तिसरं फ्रीज असेल, चौथं मिक्सर असेल, सातवं हॉलिडे पॅकेज आहे sir, two night and three डेजचं.
अच्छा. हम्म,
तीन दिवसांसाठी तुम्ही तुमच्या परिवारासोबत भारतात किंवा भारताबाहेर फिरायला जाऊ शकता आणि याचा जो काही खर्च होईल तो आमच्या कंपनीकडून केला जाणार आहे.
हम्म, हम्म.
किंवा सहावं सर एक वॉटर पार्क पिकनिक आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत वॉटर पार्कलाही जाऊ शकता.
हम्म.
आणि सर
हॅलो.
हॅलो, काय झालं, तुम्ही कॉल का कट केला
हा बोला ना मॅडम. नाही, मी नाही केला मॅडम. मोबाईल खिशात टाकलेला आणि बोलतोय मॅडम तुमच्यासोबत.
मग? ओके, ठीक आहे सर. आवाज येतो ना तुम्हाला माझा व्यवस्थित?
हो, छान येतोय अहो, बोला मॅडम.
हां, तर सर मी तुम्हाला भेटवस्तू सांगत होते, तर त्यातली पाचवी भेटवस्तू सर हॉलिडे पॅकेज आहे तीन दिवसांचं.
अच्छा.
तुमच्या परिवारासोबत सर, तुम्ही पूर्ण परिवारासोबत भारतात किंवा भारताबाहेर फिरायला जाऊ शकता.
अच्छा.
किंवा सहावं सर वॉटर पार्क पिकनिक आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत वॉटर पार्कलाही जाऊ शकता आणि तुमचा हा जो काही खर्च असेल फिरण्याचा, राहण्याचा, तो आमची कंपनी करेल सर.
अच्छा. हो का? हं,
आणि सातवी भेटवस्तू एक आरोग्य तपासणी कुपन आहे सर. या कुपनचं लिमिट तीन महिन्यांचं आहे.
हं, हं.
तर याचा उपयोग तुम्ही हॉस्पिटलमध्ये करू शकता सर. जसं की तुमच्या परिवारातल्या कोणाला किंवा तुम्हाला जर काही चेकअप करायचं असेल किंवा काही ट्रीटमेंट वगैरे घ्यायची असेल तर तुमचा हा तो काही हॉस्पिटलचा तीन महिन्यांचा खर्च असेल ना तो आमची कंपनी करणार आहे सर.
जा हो. अच्छा.
आणि शेवटची आठवी भेटवस्तू आठ लाखांची रोड अपघाती विमा पॉलिसी आहे, जी की चार लाखांची पॉलिसी ही तुमच्या नावावर असेल आणि चार लाखांची पॉलिसी तुमच्या मिसेसच्या नावावर असेल.
हां.
आणि या पॉलिसीचेही तुम्हाला कुठ हॅलो.
मॅडम मला. हां, बोला ना मॅडम.
हां, या पॉलिसीचेही तुम्हाला कुठलेच पैसे भरायचे नाही आहे.
अच्छा.
तुम्ही हा जो तुमचा दोन तासांचा बहुमूल्य वेळ आमच्या कंपनीला देताय ना, तर या वेळेच्या बदल्यात कंपनी तुम्हाला या आठपैकी सर ज्या तीन भेटवस्तू आहेत त्या तुम्हाला कार्यक्रमामध्ये मोफत दिल्या जाणार आहेत.
हं. अच्छा.
तर तुम्ही कुठल्या तालुक्यातून बोलताय कळेल का?
चांदवडवरून मॅडम.
चांदवड, ओके, ठीक आहे. मग सर तुम्हाला नाशिक रोड बिटको पॉईंट माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना मॅडम.
हां, मग सर बिटको पॉईंटलाच आहे ना इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे.
हो.
तर या पेट्रोल पंपाच्या समोरच प्रतीक आर्केड म्हणून बिल्डिंग आहे.
अच्छा.
तर त्याच्या तिसऱ्या मजल्यावर आपला कार्यक्रम असणार आहे सर उद्या साडे अकरा वाजता.
हं.
तर तुमचं जर यायचं कन्फर्म असेल ना, तर तुमच्या व्हॉट्सअप नंबरला आपल्या कार्यक्रमाचा ॲड्रेस, लोकेशन आणि मी जी काही माहिती सांगितली ती येऊन जाईल सर.
ऐ ऐका ना मॅडम.
तर कार्यक्रम तुम्हा बोला ना सर.
पण मला दोन बायका आहे बरं का, दोघींना पण आणू का?
हो सर, चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही.
चालेल का? ठीक आहे, तेच बोल.
हां.
परत एक बायको म्हणशील तिला मला नाही नेलं ना असं, म्हणजे नको आहे. कोण आणायला.
हां, चालेल ना सर. आणि हां, आणू शकता तुम्ही, आणू शकता.
चालेल ना? अच्छा.
पण सर तुम्हाला उद्या यायला जमणार आहे का आपल्या कार्यक्रमाला? सर तुम्हाला कुठलेच पैसे नाही भरायचे, फक्त तुम्हाला या तीन ज्या भेटवस्तू लागतील त्या घेऊन जायच्या सर कार्यक्रमामधून.
ठीक आहे, चालेल ना मॅडम, येऊ शकतो, काय अडचण
ओके, नक्की जमेल ना पण सर तुम्हाला यायला, का तुम्ही असंच टाइमपास म्हणून बोलताय?
नाही मॅडम. टाइमपास काय करता, मला दोन बायका आहे मॅडम, तुमच्या संग बोलून काय करता?
हां, कारण सर कसं आहे, आपला कॉल रेकॉर्ड होतो आहे, तर तुम्ही जर उद्या येत आहे तर आम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि एकदा केलेलं रजिस्ट्रेशन आम्ही कॅन्सल नाही करू शकत सर, म्हणून तुम्हाला मी विचारते, नक्की यायला जमेल का तुम्हाला उद्या?
हो, करून घ्या ना. ठीक आहे मॅडम, येऊ ना. काय.
ओके, नाव सांगता मग सर तुमचं? ओके, वय सर तुमचं बत्तीस आहे का?
बत्तीस आहे हो.
ओके, शिक्षण काय झालं आहे आणि सर?
शिक्षण बारावी झाली मॅडम.
ठीक आहे. मग सर तुम्ही आता जॉब करताय का व्यवसाय करताय?
घरी शेती करतोय मॅडम, व्यवसाय.
ओके, ठीक आहे. दरम्यान किती एकरमध्ये शेती करताय सर तरी?
दहा एकर.
ठीक आहे. मग सर उद्या शेतीची वगैरे काही कामं नाही आहे ना?
नाही मॅडम, काय अडचण नाही.
चालेल ना? ठीक आहे, चालेल. मग सर तुमच्या वाईफचं नाव सांगता का?
राजश्री मोरे.
ओके.
योगिता मोरे.
राजश्री
हां.
राजश्री मोरे आणि योगिता मोरे.
हो.
वय काय आहेत सर दोघींची? राजश्री मॅडमचं वय किती आहे?
एकीचं अठ्ठावीस आणि एकवीस तीस आहे.
ठीक आहे. आणि सर शिक्षण काय झालं आहे राजश्री मॅडमचं?
बारावी झाली, एकाची चौदावी झाली.
राजश्री मॅडमची बारावी झाली आहे का?
हो हो, एकीची चौदावी.
ओके सर, राजश्री मॅडमचं वय काय म्हणालात?
एकीचं सत्तावीस आहे आणि एकीचं तीस आहे.
सत्तावीस वय कोणाचं आहे?
राजश्रीचं.
तर आत्ता तर तुम्ही अठ्ठावीस म्हणाला.
नाही नाही, हा अठ्ठावीस. आता ते दोन्ही एक आता ते हे होते ना.
ओके ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल सर. त्या हाऊस वाईफच आहेत ना का त्या काही वेगळा जॉब करतात?
नाही, एकीचं ब्युटी पार्लर आणि एक शेती करते मॅडम.
ब्युटी पार्लर कोणाचं आहे?
योगिताचं.
योगिताचं.
हम्म.
मग त्यांना उद्या यायला जमेल का सर?
जमलं मॅडम, बघतो तिला विचारून काय बोलते काय नाही.
ओके ठीक आहे. आणि जरी त्यांना नाही जमलं तरी पण राजश्री मॅडम येतीलच ना?
हो हो.
ओके सर, मग मी नक्की तुमचं रजिस्ट्रेशन करून घेऊ का सर उद्यासाठी?
हो मॅडम, चालेल, ठीक आहे, येऊ चला, काय अडचण नाही.
सर मग तुम मला इथे तुमच्या फॉर्मवर लिहायला तुमचा या नंबर व्यतिरिक्त अजून एक मोबाईल नंबर लागतो, तर दुसरा नंबर तुम्ही देऊ शकता का?
नाही मॅडम, माझा हा एकच नंबर आहे.
हां, मग तुमच्या वाईफचा असेल ना सर?
वाईफचा आहे, पण ते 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 परत बोलता मला इकडे तिकडे कॉल दिला त्यांचे का कामं चालू राहत त्याच्यामुळे ते.
काय सर? नाही नाही सर, त्यांना कॉल नाही जाणार, कॉल नाही जाणार सर त्यांना.
हं.
फक्त इथे तुमच्या फॉर्मवर लिहायला पाहिजे. तुम्ही जर उद्या नक्की येताय ना सर, तर तुमच्या फॉर्मवर भरायला मला दुसरा मोबाईल नंबर लागतो, तर त्यासाठी मागते सर. कॉल नाही करणार आम्ही त्यांना.
काय नाही, घ्या माझ्याच याच्यावर पण काय अडचण नाही.
सर अजून म्हणजे परिवारामध्ये अजून कोणाचा दुसरा नंबर नाही आहे का?
नाही मॅडम, आम्ही तिघच जण राहतो सेपरेट.
ओके ठीक आहे सर. आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं चार मुलं आहे मॅडम.
ठीक आहे. मग सर उद्या तुम्ही मग कोण कोण येणार कार्यक्रमाला?
न दोन्ही बायकाच आणतो मॅडम, काय अडचण नाही.
आणि मुलं लहान असतील ना,
हो, लहान आहे ना मॅडम.
त्यांना घरीच ठेवणार का?
हो हो मॅडम.
मग ते राहतील का सर? कारण मुलं जर लहान आहेत तुमची तर ते कसे काय राहणार एकटे घरी?
राहतील ना मॅडम, आता काहीतरी ॲडजस्टमेंट करावंच लागेल ना. ते एवढं गाडीवर आणायचं, मोठी गाडी ना ॲक्च्युली माझी मुंबईला मुंबईला आहे, नाहीतर मोठी गाडीच आणली असते मी.
हं.
त्यात ते बायको यावं लागेल ना मॅडम मला.
मग बाईकवर तुम्ही तिघं येणार का सर?
हो मॅडम, हो.
ठीक आहे सर, मग मी तुमचा जो कॉल आहे ना तो आमच्या मॅनेजरकडे ट्रान्सफर करते आहे, तर त्या तुमचं एकदा कन्फर्मेशन घेतील आणि त्याच तुम्हाला व्हॉट्सअपला ही सगळी माहिती पाठवतील.
हं.
हा नंबर व्हॉट्सअपला आहे ना तुमचा?
हो, ठीक आहे ना मॅडम, चालतं आहे, ठीक आहे, हो.
हां सर, दोन मिनटं तर कॉल कट नका करू, मी तुमचा कॉल त्यांच्याकडे ट्रान्सफर करते. एक मिनटं सर त्यांच्याशी बोलून घ्या.
हो हो, ठीक आहे ना, चालेल.
हॅलो, एक मिनटं सर, कॉल कट नका करू.
हो, बोला मॅडम. हो हो, ठीक आहे. बोला की, येतोय आता.
मला काय काय बोलले तुम्ही?
अहो मॅडम, म्हटलं तिथं आलो काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही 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 प्रॉब्लेम नाही आहे सर.
आणि मग
काय?
लोकेशन टाका मॅडम तुम्ही.
हो हो सर, मी तुम्हाला ना सर आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आणि लोकेशन वगैरे आहे ना ते पाठवून देते मग सर मी तुम्हाला.
हां
ठीक आहे. आणि बघा सर, मग तुम्ही मला आत्ता कार्यक्रमाला येण्यासाठी हो बोलता ना म्हणून मग मी तुमचे जे गिफ्ट जे आहे ना तर ते मी बघा सर आत्ता आपल्या पुण्याच्या हेड ऑफिसवरून आहे ना सर बघा मी रजिस्टर करून घेते आत्ता. ठीक आहे. हां, पण बघा सर, तुमचं जर का कार्यक्रमाला येणं तर कुठल्याही कारणास्तव जर तुम्ही कॅन्सल वगैरे करता दादा, ठीक आहे, तर त्यामध्ये बघा दादा माझ्या कंपनीचा पण लॉस होतो.
हां.
तर सर तुम्ही कॅन्सल वगैरे तर नाही ना करणार दादा कार्यक्रमाला तर कुठल्याही कारणास्तव? ठीक आहे.
नाही मॅडम.
तर तुम्ही दोन मिसेस आहेत का तुम्हाला?
काय म्हणता?
दोन मिसेस आहेत का म्हणलं तुम्हाला?
हो मॅडम.
मग दोघींपैकी एकीला घेऊन यायला लागेल ना, दोघांना नाही घेऊन येता येणार.
मग का बरं एकीने काय केलं मॅडम? ती रागवल ना मला.
काय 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 म्हणले?
तिला राग येईल ना मॅडम, असं काय करता?
हा सर, पण मग गिफ्ट नाही भेटणार. गिफ्ट कुठल्या पण एकीला भेटेल हा.
अहो पण मॅडम,
घेऊन घेऊन या, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गिफ्ट नाही भेटणार दोघींना, एकालाच एकीलाच भेटेल.
अहो एकीला नेलं का दुसरी लगेच रागवते माहिती आहे का? लय त्रास आहे मॅडम मला.
हा, मग त्यात तुमचा प्रॉब्लेम येतो ना, आम्ही काही करू शकत नाही, फक्त एकच देऊ शकतो गिफ्ट.
नाही मॅडम, मग चुकीचं आहे ना. नाही, चुकीचं आहे मॅडम, असं नाही पाहिजे ना.
नाही ना पण तो काय प्रॉब्लेम तुमचा, तुम्ही दोघींपैकी एकीला घेऊन या कुणीला कुठल्या कुठल्या पण.
अहो मॅडम, मी कुठं बाहेर निघालो का दोघी सोबतच लागता मला त्यांना, असं आहे. नाही तर कोणीच नको, असं आहे. काय करू मॅडम सांगा ना तुम्ही.
अच्छा,
बोला.
ठीक आहे, घेऊन जा.
हम्म?